हॅलो फ्रेंड्स, सो आज आपण बनवूया मस्तपैकी shengole chi bhaji. उन्हाळ्यामध्ये सुचत नाही ना की कोणती भाजी करावं, सो कधी कधी भाजी नसली तर हा एक बेस्ट ऑप्शन मला वाटतो. सो मी इथे घेतली आहे 2 वाट्या कणिक, 1 चम्मच तिखट, थोडीशी हळद, थोडंसं जिरं, त्यानंतर थोडासा ओवा, मीठ 2 चम्मच आणि कोथिंबीर आणि 1 चम्मच त्याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकून त्या कणकीला छान असं भिजवून घ्यायचं आणि त्याला 10-15 मिनटं रेस्ट द्यायचं, मुरू द्यायचं कणकीला. तर मग याला छान असं भिजवून घेऊयात. सो तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा करून बघा, मला तर खूप आवडते. जेव्हा उन्हाळ्यामध्ये मी ही भाजी नेहमी करते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 1 चम्मच तीळ पण यामध्ये टाकू शकता. मी पण टाकलेली आहे तीळ 1 चम्मच. उन्हाळ्यामध्ये मी हे 2 प्रकार खूप करते. एक तर डाळ ढोकळी ह्या असं सेम भिजवून मी वरणामध्ये हे शिजवते, सॉरी, आणि दुसरं हे याच प्रकारे मी भाजी करते. तर चला तर मग भिजवून घेऊया कणिक. तुम्हाला ही भाजी कशा प्रकारे आवडतात का? तुम्ही ही भाजी अशा प्रकारे केली आहे कधी शेंगोळ्याची, आणि की तुम्ही हे वरणामध्ये शिजवता? सो मला नक्की कळवाल कमेंटद्वारे. सो झालेले आहे आपले कणिक छान भिजवून. आता आपण करून घेऊया मसाल्याची तयारी. 3-4 पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या आहेत, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे 2 ते 3 तुकडे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याची छान आपण आता पेस्ट तयार करून घेऊया. आणि इथे मी कढईमध्ये 2 चम्मच तेल घेतलेला आहे आणि जो आपण मसाला बारीक करून घेतलेला होता तो आपण इथे टाकून घेऊया. तेलामध्ये मी जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्यानंतर मग मी हा मसाला टाकलेला आहे. मसाला आपण छान तेलामध्ये होऊ देऊया. खूप कमी मसाला मी यूज केलेला आहे. त्यानंतर मी 2 ते 2.5 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यामध्ये मी आताच 2 ते 2.5 चम्मच मीठ टाकून घेते आणि ते मसाला छान शिजल्यानंतर मी त्यामध्ये पाणी टाकून घेते, भरपूर पाणी टाकून घेते आहे, कारण आपल्याला कणिक शिजवायची आहे. ती कणकीच्या ज्या चपात्या करून आपण टाकणार आहोत त्या चांगल्या शिजवायच्या आहे आपल्याला त्यात, त्यामुळे पाणी भरपूर लागते या भाजीला. तर चला तर मग आपण याची पोळी छान अशी लाटून घेऊयात. सो मी तुम्हाला एक सांगते पोळी की बस असं साधारण न एकदम पातळ न एकदम जाड अशी पोळी लाटून घ्यायची आणि मी सराट्याने त्याच्या अशा चकत्या करून घेते आहे.
तुम्ही वेगवेगळ्या आकाराच्या पण करू शकता, जसं तुम्हाला आवडेल, जो शेप तुम्हाला आवडतो. अशाच प्रकारे आपण आपल्या सगळ्या पोळ्या लाटून घेऊया आणि असेच त्याचे भाग करून घेऊयात. इकडे आपलं पाणी उकळलेलं आहे आणि आपण जे पण केलेले आहे पोळींचे आकार ते आपण येथे टाकून घेऊयात. आणि हे खूप जरुरी आहे की यामध्ये जे आपण टाकलेले आहे चपात्या करून त्या चांगल्या शिजायला हव्यात. तुम्हाला सुरुवातीला वाटेल की खूप पाणी कमी आहे, पण ते पाणी पूर्ण आटून जातं. जेवढं जास्त चांगलं आपण शिजू देऊ तेवढं हे जास्त चांगलं वाटेल. कच्चं राहिलं तर ते बिलकुल खायला चांगलं नाही वाटत. तर आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे. त्याला आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता सर्व करूया. सो नक्की तुम्ही ही भाजी या उन्हाळ्यात करून बघा आणि मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तर चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you. Bye.